नमस्कार. आज आपण एका मला वाटतं खूप वेगळ्या आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
आपल्याकडे थॉमस एम स्टर्नर यांच्या द प्रॅक्टिसिंग माइंड म्हणजे साधक मन या पुस्तकाशी संबंधित काही विचार आहेत, काही लेख आहेत.
हम्म.
आणि हे पुस्तक एका मूलभूत गोष्टीला आव्हान देतं असं दिसतंय. म्हणजे ज्या गोष्टीमागे आपण सगळेच असतो, अंतिम ध्येय किंवा निकाल.
अगदी.
आजच्या जगात कसं यशस्वी व्हायचं तर सतत निकालांवर लक्ष ठेवावं लागतं असं एकंदर वातावरण आहे. पण स्टर्नर यांचं म्हणणं थोडं वेगळं आहे. ते म्हणतात, खरी शांतता आणि कौशल्य मिळवण्यासाठी प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करा.
बरोबर.
तर आज आपण यात साधक मनाच्या संकल्पनेत जरा खोलवर जाणार आहोत.
आणि ही संकल्पना आजच्या धावपळीच्या जगात खरंच खूप महत्वाची आहे, कारण प्रत्येक क्षणी काहीतरी साध्य करायची धडपड असते आपल्या मागे.
हो ना?
तर त्याऐवजी म्हणजे फक्त करत राहण्यात समाधान शोधणं ही कल्पनाच खूप वेगळी वाटते. आणि स्टर्नर स्वतः एक कुशल संगीतकार आहेत, पियानो टेक्निशियन, गोल्फ प्रशिक्षक, म्हणजे त्यांचे विचार हे केवळ हवेतले नाहीत.
अनुभवातून आलेले आहेत.
अगदी अनुभवाच्या कसोटीवर उतरलेले आहेत.
हम्म.
ते हेच सांगतात की सतत निकालाची चिंता करत बसण्यापेक्षा आपण जे काही करतोय, मग ते काम असेल, अभ्यास असेल, एखादा छंद असेल, त्या करण्याच्या क्रियेत पूर्णपणे कसं सामील व्हायचं हे शिकणं जास्त महत्वाचं आहे.
हे ऐकायलाच किती बरं वाटतंय, कारण तो निकालाचा ताण असतोच डोक्यावर.
असतोच.
तर ठीक आहे, चला मग बघूया या साधक मनाच्या गाभ्यात नेमकं काय आहे. स्टर्नर यांचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा दिसतोय, उत्पादनाऐवजी प्रक्रिया, प्रोसेस ओव्हर प्रॉडक्ट.
हम्म.
याचा नेमका अर्थ काय होतो आणि हे म्हणजे प्रत्यक्षात कसं आणायचं?
हाच तर म्हणजे या पुस्तकाचा पाया आहे असं म्हणायला हरकत नाही. स्टर्नर म्हणतात की आपण आपलं बहुतांश आयुष्य ना भविष्यात जगत असतो.
हो, बरोबर.
तेव्हा समाधान मिळेल. पण यात होतं काय की आपण वर्तमान क्षण पूर्णपणे विसरून जातो आणि सतत एका अपूर्णतेच्या भावनेत जगत राहतो.
खरंय.
प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करा याचा सरळ अर्थ आहे की तुमचं अंतिम ध्येय काहीही असो, तुमचं आत्ताचं लक्ष म्हणजे तात्काळ लक्ष हे त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही जी कृती करत आहात त्यावर असायला हवं. करणं हेच ध्येय बनवायचं.
अच्छा, म्हणजे उदाहरणार्थ समजा मला मॅरेथॉन धावायची आहे.
हो.
तर मॅरेथॉन पूर्ण करेन या अंतिम विचारात अडकून न राहता आज जो धावण्याचा सराव करतोय त्या प्रत्येक पावलावर माझ्या श्वासावर लक्ष देणं, हे झालं प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करणं.
हो. अगदी, अगदी बरोबर. आणि इथेच खरी गंमत आहे. जेव्हा तुम्ही त्या धावण्याच्या क्रियेलाच महत्त्व देता तेव्हा ते विचार आपोआप कमी होतात. म्हणजे अरे मी अजून किती मागे आहे किंवा मी वेळेत पूर्ण करू शकेन का, असल्या चिंता कमी होतात.
हम्म.
की यामुळे केवळ तुमचा ताणच कमी होत नाही, तर तुमची कामगिरी पण सुधारते.
अच्छा.
हो, कारण जेव्हा आपलं मन शांत आणि केंद्रित असतं तेव्हा आपलं शरीर आणि बुद्धी जास्त प्रभावीपणे काम करतात.
हं.
तुम्ही निकालाच्या ओझ्याखाली दबून जात नाही, तर त्या प्रवासाचा एक भाग बनता.
हे खरंच महत्वाचं आहे, कारण अनेकदा काय होतं, ध्येयाच्या विचारानेच आपण इतके भारावून जातो की सुरुवातच होत नाही.
बरोबर, किंवा मग अर्धवट सोडून देतो.
हो, पण जर आजचा सराव नीट करायचा एवढंच ध्येय ठेवलं तर ते जास्त सोपं वाटू शकतं. आणि मला वाटतं याचा थेट संबंध पुढच्या मुद्द्याशी आहे, वर्तमान क्षणाचं महत्त्व, the power of presence.
नक्कीच. या दोन्ही गोष्टी एकदम जोडलेल्या आहेत.
हं.
स्टर्नर यांच्या मते साधक मन हे मुळात कसं असतं, तर शांत मन असतं.
शांत मन.
तेव्हा मग मन भूतकाळातल्या चुकांवर रेंगाळत नाही किंवा भविष्यात काय होईल याची चिंता करत नाही. ते तिथेच असतं जिथे तुम्ही आहात, जे तुम्ही करत आहात.
पण आपलं मन तर कसं सतत इकडे तिकडे धावत असतं, नाही का? एका क्षणात भूतकाळात, दुसऱ्या क्षणी भविष्यात. मग ह्या भटकणाऱ्या मनाला वर्तमानात कसं थांबवायचं?
हाच तर सराव आहे. स्टर्नर हे मान्य करतात की मन भटकणारच. मुद्दा हा नाहीये की ते भटकूच नाही.
अच्छा.
मुद्दा हा आहे की जेव्हा ते भटकतं तेव्हा त्याला अगदी हळुवारपणे, स्वतःवर टीका न करता परत चालू असलेल्या कामावर आणायचं. ही जी जाणीवपूर्वक केलेली कृती आहे ना, फोकस्ड अवेअरनेस, ती आपल्याला जास्त चांगल्या प्रकारे शिकायला आणि जास्त कार्यक्षमतेने काम करायला मदत करते.
हम्म.
समजा तुम्ही एखादं वाद्य वाजवायला शिकताय. जर तुमचं मन मी कधी शिकेन, कधी चांगलं वाजवता येईल याच विचारात असेल, तर तुमचं लक्ष बोटं कुठे ठेवायची याकडे राहणार नाही.
बरोबर.
पण ह्या तुम्ही फक्त पुढचा सूर कसा वाजवायचा यावर लक्ष केंद्रित केलं तर चुका कमी होतात आणि शिकणं आपोआप वेग घेतं.
हे पटतंय. म्हणजे वर्तमानात राहणं हे काही आपोआप घडत नाही, त्याचा सराव लागतो. आणि मग अ, इथेच संयम आणि शिस्तीचा प्रश्न येतो. हो, पुस्तकात एक गमतीशीर विरोधाभास मांडलाय असा दिसतंय की संयम आणि शिस्त विकसित करण्यासाठी ते तुमच्याकडे आधीपासून थोडंफार असावं लागतं. हे ऐकून थोडं कन्फ्युजन होतं.
हा हा हो, हा मुद्दा थोडा चक्रावून टाकणारा वाटू शकतो खरंय, पण स्टर्नर यावर एक खूप छान उपाय सांगतात.
काय?
ते म्हणतात की संयम आणि शिस्त या काही म्हणजे अशा जन्मजात मिळालेल्या देणग्या नाहीयेत, त्या स्नायूंसारख्यात, मसलसारख्या.
अच्छा.
जसा व्यायामाने स्नायू बळकट होतात, तसंच वारंवार जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याने संयम आणि शिस्त वाढवता येतात. ते म्हणतात संयम म्हणजे काय, तर आपल्याला जे हवंय ते आत्ता मिळत नाहीये हे शांतपणे स्वीकारण्याची क्षमता.
हं.
आणि शिस्त म्हणजे तर जे करायला हवंय ते करावंसं वाटत नसलं तरीही करणं.
म्हणजे हे एका रात्रीत नाही होणार. तर प्रत्येक वेळी जेव्हा आपण समजा कंटाळा आलाय, पण तरी कामावर लक्ष केंद्रित करतो किंवा अपेक्षित परिणाम नाही मिळत आहेत तरी प्रयत्न करत राहतो, तेव्हा आपण नकळतपणे संयम आणि शिस्तीचा सराव करत असतो. ही कल्पना खूपच दिलासादायक आहे.
अगदी तसंच आहे. ही कौशल्य हळूहळू तयार होतात. एकावेळी एक जाणीवपूर्वक केलेली कृती, त्यातूनच ती घडतात. प्रत्येक लहान निवड महत्वाची ठरते.
जेव्हा तुम्ही विचलित होता आणि स्वतःला पुन्हा कामावर आणता, तो क्षण असतो शिस्तीचा.
हो.
जेव्हा तुम्हाला लगेच निकाल मिळत नाही आणि तुम्ही निराश न होता प्रयत्न चालू ठेवता, तो क्षण असतो संयमाचा. या अशा छोट्या छोट्या क्षणांमधूनच साधक मन घडत जातं. ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, ती काही अंतिम स्थिती नाहीये.
आणि ही प्रक्रिया अधिक प्रभावी करण्यासाठी स्टर्नर एका महत्त्वाच्या मानसिक अडथळ्याबद्दल बोलतात, तो म्हणजे स्वतःवर टीका करणं.
हो, हा खूप मोठा अडथळा आहे.
किंवा प्रत्येक गोष्टीला चांगलं किंवा वाईट असं लेबल लावणं. ते म्हणतात की ही प्रचंड मोठी ऊर्जेची उधळपट्टी आहे. मला वाटतं हा अनेकांसाठी कळीचा मुद्दा असेल, कारण आपण सतत स्वतःला दोष देत राहतो.
हो ना. आणि हा मुद्दा साधक मनासाठी खूप म्हणजे खूप महत्वाचा आहे. स्टर्नर याला म्हणतात निर्णय न घेता निरीक्षण, नॉन जजमेंटल ऑब्झर्वेशन.
निर्णय न घेता निरीक्षण.
हो. कल्पना अशी आहे की जेव्हा आपण काहीतरी करतो आणि आपल्याला अपेक्षित परिणाम मिळत नाही, तेव्हा आपली पहिली प्रतिक्रिया काय असते? स्वतःला किंवा परिस्थितीला दोष देणं. मी मूर्ख आहे, माझं नशीबच खराब आहे किंवा हे खूपच अवघड आहे.
बरोबर, होतं असं.
स्टर्नर म्हणतात की या भावनिक प्रतिक्रियांमुळे काय होतं, आपण शिकण्याची संधी गमावून बसतो.
पण मग काय करायचं? चूक झाली तर झाली, त्यावर प्रतिक्रिया न देता कसं राहायचं?
नाही, प्रतिक्रिया द्यायची नाही असं नाहीये, पण ती प्रतिक्रिया भावनिक आणि दोष देणारी नसावी. त्याऐवजी फक्त काय घडलं याचं वस्तुनिष्ठपणे निरीक्षण करायचं, फॅक्च्युअली.
अच्छा.
समजा तुम्ही एखादं प्रेझेंटेशन देत आहात आणि मध्येच अडखळलात, तर अरे देवा, आम्ही सगळं खराब केलं असं म्हणण्याऐवजी, ठीक आहे, मी इथे अडखळले, कदाचित माझी तयारी कमी पडली असावी किंवा मी थोडी जास्त वेगात बोलत होते, असं तटस्थपणे पाहिलं की पुढच्या वेळी काय सुधारणा करायची हे स्पष्ट होतं.
हम्म. हम्म. हम्म.
दोष देण्यातून काहीच शिकायला मिळत नाही, पण निरीक्षणातून मिळतं. चुका म्हणजे अपयशाच्या खुणा नाहीत, त्या शिकण्याच्या संधी आहेत, असं साधक मन मानतो.
हम्म. वा.
म्हणजे चुकांकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलायला हवा.
हम्म.
मी अयशस्वी झालो ऐवजी इथे सुधारणेला वाव आहे असं म्हणायचं.
हम्म.
ही मानसिकता खरंच खूप उपयोगी ठरू शकते. आणि मला वाटतं याच वस्तुनिष्ठ दृष्टिकोनाला कृतीत आणण्यासाठी पुस्तकात एक ठोस तंत्र दिलं आहे, डी ओ सी तंत्र.
अगदी बरोबर. डी ओ सी म्हणजे करा, निरीक्षण करा आणि सुधारा.
करेक्ट. हे एक साधं पण अत्यंत प्रभावी असं सतत चालणारं चक्र आहे.
सायकल आहे.
सायकल, जे कोणत्याही कौशल्यात किंवा कामात सुधारणा करण्यासाठी वापरता येतं.
हो. हम्म.
हे साधक मनाचं जणू इंजिनच आहे असं म्हणूया.
हे कसं काम करतं याचं एखादं उदाहरण देऊ शकाल का? समजा मला एखादी नवीन पाककृती शिकायची आहे.
उत्तम उदाहरण आहे. समजा तुम्ही पहिल्यांदा एखादी काय म्हणतात त्याला, किचकट वाटणारी इटालियन पास्ता सॉस बनवत आहात.
ठीक आहे.
तर करा. तुम्ही कृती वाचून सॉस बनवायला सुरुवात करता. साहित्य एकत्र करता, परतता, शिजवता.
हम्म.
निरीक्षण करा. बनवताना तुमच्या लक्षात येतं की अरे, कांदा थोडा जास्त परतला गेलाय किंवा सॉस जरा पातळ वाटतोय. इथे स्वतःला मी वाईट स्वयंपाकी आहे असं म्हणायचं नाहीये.
नाही.
फक्त निरीक्षण करायचं. ओके, कांदा जास्त लाल झालाय किंवा सॉसला अजून थोडा आटवायला हवं. ही फक्त माहिती आहे, त्याला भावनिक लेबल लावायचं नाहीये.
बरोबर.
सुधारा. त्या निरीक्षणाच्या आधारावर तुम्ही कृतीमध्ये बदल करता. पुढच्या वेळी कांदा कमी परतायचा आहे हे लक्षात ठेवता. सध्याचा सॉस थोडा जास्त वेळ शिजवून घट्ट करता.
अच्छा.
हे चक्र सतत चालू राहतं. प्रत्येक वेळी तुम्ही काहीतरी करता, त्याचं निरीक्षण करता आणि त्यात सुधारणा करता. यामुळे तुम्ही हळूहळू त्या कौशल्यात प्रगती करता आणि तेही कमीत कमी मानसिक त्रासासह, कारण तुम्ही चुकांना वैयक्तिक अपयश मानत नाही.
हे खरंच खूप व्यावहारिक वाटतंय. हे तंत्र मला वाटतं केवळ नवीन गोष्टी शिकतानाच नाही, तर आपल्या रोजच्या कामांमध्ये पण उपयोगी पडेल.
नक्कीच.
अगदी ऑफिसच्या कामात सुद्धा, जिथे आपण अनेकदा परफेक्शनच्या मागे लागतो किंवा चुकांच्या भीतीने सुरुवातच टाळतो.
बरोबर.
पण इथे एक प्रश्न येतो मनात, काही कामं इतकी मोठी आणि किचकट वाटतात की डीओसी तंत्र सुरू करण्यापूर्वीच त्यांचा बाऊ वाटतो. अशा मोठ्या कामांचं काय करायचं?
हो, बरोबर आहे. आणि यासाठी स्टर्नर आणखी एक सुंदर मार्ग सांगतात. त्याला ते चार एस म्हणतात. सोपे करा, सिम्प्लिफाय, लहान करा, स्मॉल, कमी वेळात करा, शॉर्ट आणि हळू करा, स्लो.
एस एस एस. सोपे, लहान, कमी वेळात, हळू.
हो, ही पद्धत विशेषतः अशा कामांसाठी आहे जी आपल्याला खूप मोठी वाटतात, अवघड वाटतात किंवा कंटाळवाणी वाटतात आणि आपण ती टाळतो, पुढे ढकलतो.
हे कसं काम करतं? समजा मला माझी संपूर्ण खोली आवरायची आहे, जी खूप म्हणजे खूप पसरलेली आहे.
उत्तम उदाहरण. खोली आवरण्याचं काम मोठं वाटू शकतं, तर स्टर्नरच्या एस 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 पद्धतीने बघूया.
ठीक आहे.
सोपे करा, सिम्प्लिफाय. संपूर्ण खोली एकदम आवरण्याचा विचार सोडून द्या, फक्त एका भागावर लक्ष केंद्रित करा. समजा फक्त अभ्यासाचा टेबल. झालं, कामाची व्याप्ती कमी केली.
हो.
लहान करा, स्मॉल. आता त्या टेबलचं काम पण आणखी लहान भागांमध्ये वाटा. जसं की फक्त कागदपत्र व्यवस्थित लावणं, फक्त स्टेशनरी जागेवर ठेवणं, फक्त टेबल पुसणं. एका वेळी एकच छोटा भाग घ्यायचा.
बा.
हळू करा. आता ती पंधरा मिनिटं घाईगडबडीत काम उरकू नका. हळू, शांतपणे, पूर्ण लक्ष देऊन फक्त कागदपत्र व्यवस्थित लावा. प्रत्येक कागद कुठे ठेवायचा याचा नीट विचार करा. घाई नसल्यामुळे कामाचा ताण येत नाही आणि ते जास्त नीट होतं.
अरे वा, म्हणजे मोठ्यात मोठ्या कामालाही अशा प्रकारे लहान, सहज करता येण्याजोग्या भागांमध्ये तोडून थोड्या थोड्या वेळात आणि शांतपणे केलं तर ते ओझं नाही वाटणार?
अजिबात नाही.
उलट प्रत्येक छोटा टप्पा पूर्ण झाल्यावर समाधान मिळेल. हे तर थोडं प्रोजेक्ट मॅनेजमेंटच्या तत्वांसारखं वाटतंय, पण अधिक शांत आणि व्यक्तिगत पातळीवरचं.
अगदी. फरक हा आहे की इथे भर केवळ कार्यक्षमतेवर नाहीये, तर त्या प्रक्रियेतली जी मानसिक शांतता आहे, समाधान आहे, त्यावर आहे. जेव्हा तुम्ही हळू आणि लक्षपूर्वक काम करता, तेव्हा तुम्ही वर्तमानात असता, त्या प्रक्रियेचा आनंद घेता आणि हळूहळू का होईना ते मोठं काम पूर्ण होतं. तो कामाचा डोंगर लहान लहान टेकड्यांमध्ये बदलून जातो आणि तुम्ही प्रत्येक टेकडी सहज पार करता.
तर आत्तापर्यंत आपण अ, प्रक्रियेवर लक्ष, वर्तमानातील उपस्थिती, संयम आणि शिस्तीचा सराव, निर्णय न घेता निरीक्षण, डीओसी तंत्र आणि ही एस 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 पद्धत या सगळ्यावर बोललो. या सगळ्या विचारांचा एकत्रित परिणाम काय होतो? म्हणजे साधक मनाचा दृष्टिकोन अवलंबल्याने आपल्या जीवनात नेमका काय बदल घडतो?
सगळ्यात मोठा बदल म्हणजे आपल्या जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. आपण सतत भविष्यात काहीतरी मिळवण्याच्या मागे धावण्याऐवजी वर्तमानातील करण्याच्या क्रियेत समाधान शोधायला लागतो. आणि याचे ठोस फायदे म्हणजे एकतर तणाव कमी होतो, कारण निकालाची ती सततची चिंता डोक्यावर नसते, त्यामुळे मानसिक शांतता वाढते.
काय? हम्म.
दुसरं, कौशल्य सुधारतात, कारण तुम्ही प्रत्येक कृतीवर लक्ष केंद्रित करता, चुकांमधून शिकता, त्यामुळे कोणतंही कौशल्य जास्त प्रभावीपणे आत्मसात करता येतं.
बरोबर.
तिसरं, दैनंदिन कामात आनंद मिळतो. अगदी साध्या आणि कंटाळवाण्या वाटणाऱ्या कामांमध्येही जर तुम्ही उपस्थित राहिलात तर समाधान मिळवता येतं.
हो, हे खूपच म्हणजे खोलवर विचार करायला लावणारं आहे. याचा अर्थ यशाची व्याख्याच बदलते. यश म्हणजे फक्त अंतिम ठिकाणावर पोचणं नाही, तर त्या प्रवासातलं प्रत्येक पाऊल जाणीवपूर्वक आणि चांगलं टाकणं.
अगदी.
आणि हे केवळ व्यावसायिक जीवनात किंवा छंद जोपासतानाच नाही, तर नातेसंबंध, आरोग्य, अगदी रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्येही लागू होऊ शकतं, नाही का?
निश्चितच. विचार करा ना, आपण किती वेळा नातेसंबंधात पण पुढे काय होईल याची चिंता करतो किंवा आरोग्याच्या बाबतीत एकदम टोकाचं ध्येय ठेवून मग निराश होतो.
हो, होतं असं.
त्याऐवजी आजचा एक संवाद चांगल्या साध्यावर लक्ष केंद्रित केलं तर, किंवा आज एक आरोग्यदायी सवय लावण्यावर लक्ष केंद्रित केलं तर, साधक मनाचा दृष्टिकोन खरंच जीवनाच्या प्रत्येक पैलूला स्पर्श करू शकतो.
खरंच, आजच्या या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की खरी शक्ती ही अंतिम ध्येयात नाहीये, तर त्या ध्येयाकडे नेणाऱ्या प्रक्रियेला स्वीकारण्यात आहे.
बरोबर.
वर्तमानात पूर्णपणे जगण्यात आहे आणि स्वतःवर कठोर टीका न करता संयमाने सराव करत राहण्यात आहे. हे आपल्याला केवळ जास्त कार्यक्षम नाही, तर जास्त शांत, समाधानी आणि आनंदी बनवू शकतं.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात ठेवून जाते. तुमच्या आयुष्यातलं असं कोणतं क्षेत्र आहे जिथे तुम्ही केवळ निकालावर लक्ष केंद्रित केल्यामुळे प्रचंड तणाव अनुभवता?
कदाचित कामावरच एखादं टार्गेट असेल किंवा वजन कमी करण्याचं ध्येय असेल, मुलांना वाढवण्याची प्रक्रिया असेल, काही असू शकतं.
हो.
आता फक्त कल्पना करा, जर तुम्ही तुमचं लक्ष त्या अंतिम निकालावरून पूर्णपणे हटवून फक्त त्या दिशेने टाकल्या जाणाऱ्या पुढच्या एका कृतीच्या गुणवत्तेवर केंद्रित केलं तर काय बदल होऊ शकेल? मी कधी पोहोचणार हा प्रश्न बाजूला ठेवून माझं पुढचं पाऊल मी सर्वोत्तम कसं टाकू शकेन यावर जर लक्ष केंद्रित केलं तर तुमच्या अनुभवात काय फरक पडेल? हा प्रश्न साधक मनाच्या तत्वज्ञानाचा गाभा आहे आणि त्यावर विचार करणं खूप महत्त्वाचं ठरू शकतं.